दोन हजार चोवीसची लोकसभा निवडणूक ही जोरदार गाजणार याची शक्यता आपल्या देशातल्या प्रत्येक कानाकोपऱ्यामध्ये वर्तवली जात होती. चारशे पारचा नारा यंदा मोदी सरकारनं दिला होता, पण तीनशे पार सुद्धा ते करू शकले नाही. हे जरी सत्य समोर असलं तरी माइंड गेम करण्यामध्ये ज्या पद्धतीनं केंद्र सरकारने जो खेळी केली ती खेळी अनेक वेगळ्या प्रकारे समोर येताना दिसतंय. पण या निवडणुकीमध्ये अनेक अशा वेगवेगळ्या प्रकारच्या घटना घडल्या की या घटनांमुळे ही निवडणूक अत्यंत चुरशीची वाटत होती. असं काय झालं दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीमध्ये? आपल्याला माहिती आहे की वेगवेगळ्या राजकीय पक्षांमधली फूट, वेगवेगळ्या राजकीय पक्षांमधले जे उमेदवार म्हणून समोर आले होते ते सगळेच एकमेकांचे कट्टर सहकारी, एकमेकांचे कट्टर विरोधक म्हणून समोर येत होते. पण नेमकं काय होत होतं या राजकीय क्षेत्राच्या घडामोडीमध्ये, काय होत होतं आणि अशा परिस्थितीमध्ये वाढलेली चुरस ही सगळ्यात महत्त्वाची होती. मुंबई आपल्या देशाची आर्थिक राजधानी आणि याच मुंबईमध्ये असलेल्या सहा जागा या कोणाच्या पलड्यात जातात, गेल्या निवडणुकीतलं पाच एकचं गणित जे होतं त्यावेळेस बदलतं का, असे अनेक वेगळे प्रश्न अनुत्तरित होते. आणि त्याच मुंबईमधली एक जागा वायव्य मुंबई ही अत्यंत चुरशीची ठरली. आपल्या देशात सगळ्यात जास्त मतदान कोणत्या निवडणुकीत होतं तर ते ग्रामपंचायत निवडणुकीमध्ये. अक्षरशः एक मत, दोन मत, पन्नास मत, शंभर मत अशा प्रकारे उमेदवार निवडून येत असतो, आणखी तेच पाळलं पडत असतं. आणि त्याच निवडणुकीच्या अहमहिकेची चुरस ही वायव्य मुंबई या निवडणुकीच्या दरम्यान दिसून आली. आपल्यासोबत आहेत रवींद्र वायकर. या निवडणुकीमध्ये जायंट किलरच्या भूमिकेतून त्यांनी खऱ्या अर्थानं आपला स्वतःचा डंका वाजवला. प्रचंड समर्थक आणखीन कार्यकर्ते यांच्या जल्लोषाच्या माध्यमातून जे काम केलं गेलं त्याचमुळे रवींद्र वायकर अवघ्या अठ्ठेचाळीस मतांनी तुम्ही निवडून आलात, पण जो निवडून येतो एक मताने तो सुद्धा सिकंदरच असतो. काय भावना आहे?
लढायचं आणि जिंकायचं हे माझं उद्दिष्ट होतं. आणि तुम्हाला माहिती आहे, मी चार टर्म नगरसेवकाची जी चढत्या ह्यानी मला मार्जिनने मी निवडून आलेलो आहे. आमदारकीला देखील चढत्या मार्जिनने मी निवडून आलेलो आहे. आता लोकसभेला मला एक तारखेला तिकीट डिक्लेअर झाली, एक मेला. तीन मेला मी फॉर्म भरला, पाच मेला स्क्रुटिनी झाली आणि सहा मे पासून ते अठरा मेपर्यंत तेरा दिवसाच्या कारकिर्दीमध्ये पाच वॉर्ड असे होते की जिथे मी पोचलेलोच नव्हतो. एक वॉर्ड माझा जो येता होता तो एक वॉर्ड, म्हणजे तेरा दिवसात सहा वॉर्डमध्ये फिरायला तुम्हाला दोन दोन दिवस फक्त मिळाले. एका विधानसभेत फिरायला दोन दिवस. आता एक विधानसभा म्हटली की सहा ते सात वॉर्ड नगरसेवकाचे, तर हे एक जिकरीचं काम होतं. परंतु मी जी केलेली कामं मुंबई शहरामध्ये जी केलेली कामं होती, स्टँडिंग कमिटीला चेअरमन असताना वगैरे, आणि नंतर आमदार म्हणून केलेली कामं, मंत्री म्हणून केलेली कामं, पालकमंत्री म्हणून केलेली कामं, हे सर्व कामाचा अनुभव होता. आणि लोकांना कोण उमेदवार आहे तर हा असा असा, तर ते ओळख नावाने ओळखायचे, पण चेहऱ्याने असे काही काही लोक ओळखत नव्हते. ते भेटणं हे महत्त्वाचं होतं, पण तेवढ्या लोकांना मी नाही भेटू शकलो. मी माझ्या एरियामध्ये ते एक दिवस रातचा अठरा दिव अठराव्या तारखेचा एक दिवसामध्ये भर दुपारच्या उन्हामध्ये तीन मीटिंग घेतल्या. म्हणजे एक अकरा वाजता, एक दीड, एक दीड दोनला आणि एक दुसरी तीन वाजता. भर उन्हामध्ये माणसं बसलेली असायची आणि त्याच्यामध्ये जाऊन मी तीन मीटिंग माझ्या विभागामध्ये घेतल्या. आणि काल पाहिलं मी की रिझल्ट लागला. रिझल्ट लागताना मी गेलो नव्हतो तिकडे. मी जवळजवळ पाच एक्केचाळीसला पाहिलं मी की वोटिंगचं काउंटिंग चालू आहे आणि डिक्लेअर करून टाकलं इथे. म्हणजे काउंटिंग म्हणजे वीस पासूनची नंतरची होणारी ती तेवीस पर्यंत काहीतरी काउंटिंग, तेवीस की चोवीस पर्यंत काउंटिंग होती त्यांची, हा छब्बीस तक. कारण मी तिकडे गेलं नसल्या कारणाने मला माहीतच नाही ते. जेव्हा मी इथून पाहिलं टी व्हीच्या माध्यमातून, त्यांनी डिक्लेअरच केलं होतं की दोन हजार किंवा दोन हजार बावीसशे म्हटलं. असं कसं म्हटलं, जर तीन ठिकाणचे काउंटिंग बाकी आहे आणि हे अगोदर डिक्लेअर करतात. ह्याच्या अगोदर पण पहिल्या वेळेला जेव्हा मी पहिल्यापासून मी बाराव्या का तेराव्या आघा ह्याच्यापर्यंत आघाडीवर होतो तेव्हा ते मला डाऊन दाखवायचे. हे टी व्हीवाल्याने एवढ्या फास्ट आणि घाईने का करत होते देव जाणे मला काय त्यांचा. आणि मग मी इथून पाच एक्केचाळीसला मी मला बघितलं मी तर मला जरा चुकीचं वाटलं आणि म्हणून मी तिकडे गेलो. तिकडे जाऊन मी जे जाऊन कोचवर बसलो, फक्त तिथे कोचवर बसलो जाऊन, आणि मग त्यांनी त्यांच्या ज्या प्रक्रिया केल्या आणि माझ्या हातामध्ये सर्टिफिकेट दिलं.
इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीनच्या माध्यमातून झालेली मतमोजणी, समोर आलेला निकाल, पण त्याच्यानंतर पोस्टल मतांची ज्या पद्धतीनं एक चमत्कार घडून आला समोर. पोस्टल मतदान असं म्हटलं जातं की प्रोसेसमध्ये काम करणारे बरेच जण जे असतात जे पोस्टल मतदान करतात, कारण त्यांना तो विशेष अधिकार मिळतो. म्हणजे ह्या प्रोसेसमध्ये काम करणाऱ्या लोकांनी तुम्हाला पूर्ण सपोर्ट दिला. अर्थात त्यामागे त्याआधी आलेल्या मतदारांकडनं दिलेला जनाधार हा महत्वाचाच आहे. त्या पोस्टल मतदारांना धन्यवाद मानणार की नाही?
सर्वांचेच मांडणार की मी ज्या वेळेला इलेक्शनला उभा राहतो तेव्हा मी व्यक्ती म्हणून एक असतो, पण त्याच्या मागे असंख्य हात असतात, असंख्य लोकांचे विचार असतात, त्यांचं पाठबळ असतं. आमचे पद सर्व पक्षाचे महायुतीचे सर्व पदाधिकारी, जनता, त्यांचं प्रेम. आणि मी त्याच्यावरती पाहायचो जेव्हा मला फेसबुक याच्यावरती आपण व्हॉट्सअपच्या माध्यमातून जेव्हा पाहायचो, लोक म्हणतात एकमताने का होईना रवींद्र वायकर जिंकले पाहिजे की काम करणारा मनुष्य.
हा, म्हणजे तो एक मताने सुद्धा जो जिंकतो त्याला सिकंदर म्हणतात.
यस, खरी गोष्ट आहे.
पण गेल्या कालावधीमध्ये अनेक वेगवेगळ्या प्रकारचे वाद प्रवाद तुमच्यावरनं सगळे आले, राजकीय घडामोडी झाल्या. म्हणजे एकनिष्ठ मातोश्रीचे निष्ठावंत शिवसैनिक म्हणून तुम्ही तुमची असलेली प्रतिमा, आणि नंतर अचानक तुम्ही शिवसेना शिंदे गटाचे उमेदवार म्हणून समोर आलात. हा सगळा जो आहे राजकीय प्रवास, ही राजकीय घडामोड ही क्लेशदायक होती, दुःखदायक होती का पुढच्या प्रगतीची वाटचाल होती?
मला माहीत नाही, हे सर्व मी देवावरती सोडले, त्यांनी जे घडवलं त्या पद्धतीने मी करत गेलो.
आणि कालचंही जे घडवले ते देवाने घडवले,
देवाने तुम्हाला घडवलं, कार्यकर्त्यांचा तुम्हाला पूर्णपणे पाठिंबा मिळाला, पण या सगळ्या प्रक्रियेमध्ये महायुतीचे उमेदवार म्हणून तुम्ही ज्यावेळेस या निवडणुकीच्या रिंगणात उतरला त्यावेळेस महायुतीचं खरोखर बळ तुम्हाला मिळालं की नाही?
शंभर टक्के मिळालं. त्याचाच मला एक सांगू इच्छितो की गेल्या वेळेला ज्यावेळेला कीर्तिकर साहेब दोन लाख साठ हजारांनी जिंकले होते, शिवसेना भाजपा महायुती होती, आता ह्याच्यामध्ये तुकडे झालेले सर्व, आणि अशा वेळेला हा दोन लाख साठ हजार मताचा आणि किंवा त्यावेळेला पडलेल्या संजय निरुपमला पडलेला तो मत, ह्याची जर हे तोडायचंय तर मी खूप मोठं लीड तोडलं. म्हणजे त्यांना जर अडीच तीन लाख काय मिळाली असतील ती, आणि दोन लाख साठ हजार म्हणजे चार साडेचार हा लाखाचं लीड तोडणं हे काय खायची गोष्ट नाही आहे.
नाही. आतापर्यंतचा प्रवास जर का तुमचा राजकीय प्रवास बघितला तर तुम्ही अविजित एक म्हणूनच राजकीय नेते म्हणून समोर आले. असंही म्हणतात तुमच्याबद्दल की तुम्ही राजकीय नेते कमी, पण प्रत्येक या तुमच्या प्रभागातल्या, तुमच्या एरियातल्या, मतदारसंघातल्या लोकांना तुम्ही कौटुंबिक वाटतात. काय गणित आहे याच्या मागचं, काय गमक आहे?
प्रत्येकाच्या दुःखामध्ये ते दुःख आपलं आहे, ते सुख आपलं आहे असं समजून मी काम करत असतो. मग ते आदिवासी असो किंवा आणखीन उच्च दर्जे असो, त्या प्रत्येकाकडे मी काम करण्याचा दृष्टिकोन असा असतो की जो कोणी दुःखी असेल त्याच्या दुःखामध्ये आपल्याला जाऊन सहभागी झालं पाहिजे, सुख असेल त्यात आनंद देखील व्यक्त केला पाहिजे. त्यामुळे आपला मनुष्य हा माझा मनुष्य आहे, हा माझा नगरसेवक आहे, माझा आमदार आहे, हा माझा आता खासदार होईल, या पद्धतीने मी राहत असल्या कारणाने मला असं दुश्मनी अशी काही नाही आणि मी कोणाशी करतच नाही. मी आता जरी रागावून जर म्हटलं असेल तुम्हाला ना, तर थोड्या वेळाने मला माहीत नसतं मी तुम्हाला काय बोललोय, माझ्या डोक्यातच नसतं मी ह्या माणसाला काहीतरी बोललोय म्हणून.
म्हणजे तुमचं कुटुंब एका अर्थाने खूप मोठं व्यापक आहे. म्हणजे कुटुंब फक्त म्हणजे पत्नी मुलं एवढेच नाही, तर खऱ्या अर्थानं व्यापक असलेलं कुटुंब. आणि याच व्यापक कुटुंबातलं थोडंसं मागे जरी पडलं असेल तरी त्यातलाच एक घटक म्हणजे की अमोल कीर्तीकर हा कुटुंबातलाच तुमच्या म्हणून ओळखला जायचा, कुटुंबातलाच मानला जायचा. अमोलच तुमच्या विरोधात होता. काय भावना होत्या ज्यावेळेस अमोल विरुद्ध असताना निवडणूक होते?
त्यावेळेला देखील मला तिकीट सांगण्यात आलं तिकडून देखील उद्धव साहेबांच्या माध्यमातून, पहिल्या वेळेला कीर्तिकरांच्या वेळेला, त्यावेळेला पण मी नको म्हटलं होतं. त्यानंतर अमोलच्या वेळेला सांगण्यात आलं, तेव्हा म्हटलं मला तर नको आहे, मला मला इथेच राहायचं आहे म्हटलं. आणि अमोलला काल त्यांनी जेव्हा माझ्या खरं म्हणजे अमोल भेटला मला, त्यावेळेला मी त्याला सॉरी म्हटलं की एक माणुसकी असते, पण आता एकदा लढायला त्या समोर झाल्यानंतर, समोर असल्यानंतर आपल्याला लढलं पाहिजे. त्यात जय पराजय काही असतो तो विधी लिखित
अमोलची काय प्रतिक्रिया होती तुम्ही सॉरी बोलल्यावर?
नाही, तो पण गप्प स्तब्ध झाला. तोही मुलगा चांगला आहे, प्रश्नच नाही.
खरं परिपक्व राजकारणी यालाच म्हणतात की जो विरोधकाचा सुद्धा सन्मान करतो. पण तुम्हाला उद्धव ठाकरे यांनी खासदारकीचं ज्यावेळेस गजानन कीर्तीकरांना तिकीट दिलं त्यावेळेसही विचारलं होतं, यानंतर सुद्धा विचारलं होतं, दोन्ही वेळेस तुम्ही नकार दिला. मग असं काय घडलं की तुम्ही हे तिकीट शिवसेना शिंदे गटाकडून घेतलं?
एक नंतर विचार केला मी की देशसेवा देखील केली पाहिजे आणि मला आता देखील आता याच्या पुढे लढवायचं नव्हतंच बरं म्हणजे, पण एक आता कॉर्पोरेशन झालं, विधानसभा झाली, एक लोकसभेचा अनुभव घेऊया आणि देशसेवा करूया. कळेल मला तरी राजकीय क्षितिजावरती जर महाराष्ट्र, मुंबई आणि देश विदेशाच्या म्हणजे ज्या काय पॉलिसीज बनतात त्यामध्ये जर मला सहभाग मिळाला, समजा चायनाच्या बाबतीमध्ये असेल, त्यानंतर पाकिस्तानच्या बाबतीमध्ये असेल, बांगलादेशच्या बाबतीमध्ये असेल, तर यावेळेला त्यांच्याबरोबर कसे संबंध असू शकतील, काय असू शकेल आणि त्यात आपल्याला जर आपलं योगदान देशासाठी जर होणार असेल तर त्या दृष्टीने मी याच्यामध्ये निर्णय घेतला.
लोकसभा निवडणुकीत निवडून येणारा प्रत्येक उमेदवार जो असतो तो बऱ्याच वेळा त्या उमेदवारांची परिस्थिती अशी असते की त्यांना लोकसभेचा प्रतिनिधी खासदार म्हणून नेमकं काय करतो याची त्यांना कल्पना नसते, जाणीव नसते. रवींद्र वायकर ज्यावेळेस त्यांना काय करायचं याचं निश्चित धोरण त्यांच्यापुढे येतं, त्यामुळे अशाच प्रकारचे परिपक्व राजकारणी, परिपक्व प्रतिनिधी हे लोकसभेमध्ये असणं हे देशासाठी योग्य असतं असं आपल्याला नक्कीच म्हणता येईल, जर का व्यापक अर्थाने विचार केला तर. अर्थातच म्हणजे तुमचा अभ्यास नक्कीच चांगला आहे, तुम्हाला जे करायची इच्छा आहे ते तुम्ही करणारच. पण गेल्या काही दिवसापासून रवींद्र वायकर हे नाव अनेक वेगळ्या कारणांनी चर्चेत होतं. बीएमसीने तुम्हाला तुमच्या एका नवीन संकुलाला दिलेली परवानगी, पंचतारांकित हॉटेलचं बांधकाम, बीएमसीनेच रद्द केलेली परवानगी, हायकोर्टामध्ये तुम्ही केलेल्या वाऱ्या, थेट सुप्रीम कोर्टापर्यंत तुम्ही भिडले, ईडीचा तुमच्या मागे लागलेला ससेमिरा आणि त्याच दरम्यान तुम्ही केलेली ही पक्ष बदल, हे कसं म्हणजे त्याचमुळे हे अंडर प्रेशर तुम्ही हे सगळं केलं काय? कारण मध्यंतरी तुमच्या प्रकारचे वक्तव्य तशा पद्धतीने आले होते, काही पर्यायच नव्हता म्हणून.
मी तुम्हाला पहिल्याने देखील सांगितले, मी कधीही खोटं काम केलेलं नाही, हे पहिलं लक्षात ठेवा. मी खोटं बोललेलो नाही, मी खोटं काम केलेलं नाही आहे आणि त्यामुळे महिलाच वाक्य जे काही घडवलं ते देवाने घडवलं. कदाचित मला देशसेवेसाठी इकडे जायचं असेल आणि त्या अनुषंगाने ते घडवलं असेल.
पण मान्य, पण पुनर्विलोकन करण्याची भूमिका बीएमसीने नंतर घेतली, तुम्हाला दिलासा मिळाल्यासारखीच परिस्थिती निर्माण झाली आहे. आता ज्या जागी आपण बसलो आहोत मातोश्री क्लब, याच ठिकाणी ते पंचतारांकित संकुल होणार का?
नाही, हे हे वेगळं आहे. आणि ते पहिलं तर हे लोकांना तीच माहिती नाही आहे की हे मुंबई महानगरपालिकेचं आहे. हे तीस वर्षाच्या लीजसाठी जे काही गाईडलाईन तुमची असेल त्या पद्धतीने असेल. हे सुप्रियो म्हणून मालकी स्वतःचे आमचे जे पाच पार्टनर आहे आम्ही मिळून घेतलेली आहे आणि ते आज घेतलेली नाही, दोन हजार पाचपासून चालू आहे ते, हे आज नाही आहे. त्यामुळे लोकांना काहीतरी लोकांनी गैरसमज करून द्यायचे कोणतरी आणि नंतर हे करायचं आणि सुप्रीम कोर्टामध्ये त्यांना पुन्हा ॲफिडेव्हिट दाखल दाखल करावी लागली. हे पहिलं महत्त्वाचं आहे की ॲफिडेव्हिट दाखल करणं आणि बाबा आम्ही केलेलं काम चुकीचं आहे सांगणं सुप्रीम कोर्टामध्ये आणि सुप्रीम कोर्टाने ऑर्डर देणं की यांचं बरोबर आहे म्हणून, हे खूप मोठी गोष्ट आहे.
नक्कीच उद्धव ठाकरे अर्थात येत्या येत्या दिवसामध्ये अनेक गोष्टींचे उहापोह नव्या पद्धतीनं समोर येऊ शकतात, कदाचित येऊ सुद्धा थांबले जात नाही, येऊ सुद्धा नाही शकत, हा मुद्दा नंतरचा आहे. पण उद्धव ठाकरे यांनी काल एक भूमिका स्पष्ट केली, वायव्य मुंबईचा निकाल हा धक्कादायक आहे, या निवडणुकीवरच आम्ही बोट ठेवणार आहोत आणि ही निवडणूक रद्द करावी म्हणून आम्ही मागणी करणार आहोत.
हा त्यांचा प्रश्न आहे. तुम्हाला माहिती आहे ऑन कॅमेरा सर्व जातं.
इलेक्शनच्या मशीन ह्या सर्वांना दाखवले जातात आणि मी स्वतः तिथे नव्हतोच ना. पहिली गोष्ट, मी तिथे गेलोच नाही कधी. मी काल पावणे सहाला गेलो तिथे. त्यामुळे जे त्यांना करायचं आहे ते करू शकतात. लोकशाही आहे आणि लोकशाहीमध्ये सत्याचा नेहमी विजय होतो.
आता केंद्रामध्ये सरकार पुन्हा तिसऱ्यांदा मोदी सरकार रिपीट होत आहे, कसं बघतायत तुम्ही याकडे? कारण विरोधक इंडिया आघाडी सुद्धा आज दिल्लीत बैठक घेते आहे, आणखीन तेही या पूर्ण निवडणुकीमध्ये ममता बॅनर्जी यांच्याकडे लक्ष आहे, जनता दल युनायटेडकडे लक्ष आहे. कशा प्रकारे राजकीय घडामोडींची उलथापालथ आज दिल्लीत होते? आता तुम्ही निवडून आलेले लोकप्रतिनिधी आहात, लोकसभेतले सन्माननीय खासदार आहात, त्यामुळे अर्थातच या सगळ्या घटकांकडे तुमचं बघणं कसं आहे?
प्रामुख्याने राजकीय पटलावरच्या ज्या काही प्यादे असतील ते हलवले जातील. बुद्धिबळाचा खेळ आहे आणि हे प्यादे हलवताना सत्तेत कोण येईल, सत्ता कशा पद्धतीने होईल हे तिथे बसून आता ते वरिष्ठ जे काय असतील, पक्षाचे जे नेते असतील ते ठरवतील आणि ते ठरवतील त्या पद्धतीची दिशा असेल. परंतु मला तर एक कळतं आहे की देशसेवा आणि समाजसेवा हेच पहिलं मी त्याला प्राधान्य देईन आणि मला जेवढी करता येईल माझ्या पाच वर्षाच्या कारकिर्दीमध्ये जास्तीत जास्त ती करण्याचा प्रयत्न करेन.
पंतप्रधान म्हणून कोणाकडे तुम्ही बघतायत?
आता नक्कीच तुम्हाला माहिती आहे, नरेंद्र मोदींनी यांच्याच बाबतीत आम्ही नेहमी भाषणामध्ये देखील बोललेलो आहोत, जे प्रचाराच्या ह्याच्यामध्ये बोललेलं आहे, त्यामुळे नरेंद्र मोदी साहेबच पंतप्रधान व्हावे.
रवींद्र वायकर यांची भूमिका अत्यंत स्पष्ट आहे. काही गोष्टी देवावर जरी सोडल्या असल्या तरी माणसाच्या हातात सुद्धा अनेक गोष्टी असतात, त्या करायचा निर्णय मी घेतलाय आणि वाटचाल करायला सुरुवात केली. अर्थात पंतप्रधान म्हणून नरेंद्र मोदी हेच व्हावेत ही अर्थातच महायुतीचे उमेदवार म्हणून, निवडून आलेले उमेदवार म्हणून, प्रतिनिधी म्हणून त्यांनी इच्छा व्यक्त केली आहे. राजकीय पटलावर अनेक घडामोडी घडतायत, घडणार आहेत, पण आजचा दिवस महत्वाचा आहे की जो जीता वो सिकंदर असं आपण ज्याला म्हणतो की अवघ्या एका मताने सुद्धा जो जिंकतो तो सिकंदर असतो. रवींद्र वायकर हे आतापर्यंतच्या सगळ्याच निवडणुकांमध्ये त्यांनी स्वतःचं अस्तित्व हे कायम उज्ज्वल माथ्याने ठेवलंय. ग्राफ त्यांचा वरती जाणारच राहिलाय. या लोकसभा निवडणुकीमध्ये अठ्ठेचाळीस मतांनी जरी ते निवडून आले तरी त्या अठ्ठेचाळीस मधलं एक एक मत किती महत्वाचं होतं आणि त्या मिळालेल्या एक एक मताची जाण ठेवून देश सर्वप्रथम, देशसेवा सर्वप्रथम हा विचार मनात ठेवून रवींद्र वायकर मैदानात उतरतायत. नव्या इनिंगला त्यांच्या आपण अर्थात शुभेच्छा देऊया, पण नवी इनिंग येत्या राजकीय दिवसामध्ये या राजकीय पटलावर अजून कोणत्या कोणत्या घडामोडींची नांदी ठरणार आहेत, काही उत्तरं काळासाठी आपण सोडून देऊया. व्हिडिओ जर्नालिस्ट रमेश भटसह प्रशांत बाग, news eighteen Lokmat, Mumbai.